नमस्कार, मी शेखर पाटील. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही नरखेड शहरातील शाळा क्रमांक दोनजवळ श्री संत जगनाडे महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य महादेवाच्या गाण्याचे डहाका संमेलन आयोजित करण्यात आलेले आहे. या डहाका संमेलनाचे विशेष महत्त्व म्हणजे यामध्ये एकूण वीस बक्षिसं ठेवण्यात आलेले आहे. प्रथम क्रमांकाच्या डहाका मंडळास अकरा हजार अकरा रुपये स्वर्गवासी अशोकराव पुंजारामजी क्षीरसागर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ श्री राजेश अशोकराव क्षीरसागर, शहर अध्यक्ष, भाजपा नरखेड. दुसऱ्या क्रमांकाचे बक्षीस दहा हजार एक रुपया श्री शरदजी मदनकर व सूरजजी खंते यांच्याकडून. तिसरे बक्षीस नऊ हजार एक रुपया श्री प्रदीप शंकरराव कांबळे यांच्याकडून. चौथे बक्षीस आठ हजार एक रुपया श्री देवरावजी टेकाडे, माजी अध्यक्ष, तेली पंच कमिटी नरखेड. पाचवे बक्षीस सात हजार एक रुपया श्री प्रशांत बाबू खुरसंगे, माजी नगरसेवक. सहावे बक्षीस सहा हजार पाचशे एकावन्न रुपये श्री कैलासजी बालपांडे, बालपांडे ट्रेडर्स नरखेड यांच्याकडून. सातवे बक्षीस सहा हजार एक रुपया श्री नानाभाऊ लेंडे तीनखेडा बांधकाम ठेकेदार यांच्याकडून. आठवे बक्षीस पाच हजार पाचशे एकावन्न रुपये श्री मोहन रेवतकर आंबोला यांच्याकडून. नववे बक्षीस पाच हजार एक रुपये श्री रतनभाऊ तागडे नरखेड यांच्याकडून. दहावे बक्षीस चार हजार पाचशे एकावन्न रुपये श्री गोविंदरावजी पोद्दार नरखेड यांच्याकडून आणि अकरावे बक्षीस चार हजार दोनशे एकावन्न रुपये श्री रमेश रेवतकर, शहर अध्यक्ष, शिवसेना नरखेड यांच्याकडून. बारावे बक्षीस चार हजार एक रुपये श्री सचिन चरडे भाऊ, माजी नगरसेवक आणि श्री जगनबाबू खुसे यांच्याकडून. तेरावे बक्षीस तीन हजार सातशे एकावन्न रुपये सौ कविता लीलाधर रेवतकर, माजी नगरसेविका यांच्यातर्फे श्री संजय भाऊ चरडे, माजी नगराध्यक्ष यांच्याकडून. चौदावे बक्षीस तीन हजार पाचशे एकावन्न रुपये नागदेव धन गवळी सेवा मंडळ राजुरा बाजार यांच्यातर्फे. पंधरावे बक्षीस तीन हजार दोनशे एकावन्न रुपये श्री रामाजी ठाकरे यांच्याकडून. सोळावे बक्षीस तीन हजार एकशे एकावन्न रुपये श्री भासुजी मदनकर यांच्याकडून. सतरावे बक्षीस तीन हजार एक रुपये श्री साई पेंटर्स नरखेड मनोज चरडे यांच्याकडून.
या कार्यक्रमाला सर्व डेकोरेशन आणि लाइटिंगची व्यवस्था करणारे कोरडे डेकोरेशन यांचं मंडळातर्फे खूप खूप आभार.
तर मित्रांनो, हा नरखेड शहरातील भव्य महादेवाच्या डहाका गाण्याचा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा कार्यक्रम जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आणि तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर नरखेड स्टाईल या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नरखेड शहरात होणारे प्रत्येक कार्यक्रम तुम्हाला या चॅनलद्वारे पाहता येईल. धन्यवाद.
या मंडळाला मितू भागवतकर नरखेड यांच्यातर्फे शंभर रुपयाचा बक्षीस डाईकवाल्याला व रोशन याला शंभर रुपयाचा बक्षीस डायको चोणकवाल्याला, ज्यांनी चोणकवाला यांना यांनी दोघांनी आपले दोन दोनशे रुपये घेऊन जावं. हो, लिहिलं आहे ना? तेच तर ठीक आहे. हा, डाईकवाला नाही तुम्ही. हा, आतापर्यंत आपण डहाका संमेलनाचा कार्यक्रम पाहिलेला आहे. यानंतर.